सरपंच अविश्वास ठरावासाठी झालेल्या गुप्त मतदानात रामेश्वर बोडारे यांनी बाजी मारत सरपंच पद कायमस्वरूपी ठेवलं आहे. बोडारे यांच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्यांनी चार नोव्हेंबर रोजी अविश्वास ठराव आणला होता. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील वंजारवाडी येथे जनतेतून निवडून आलेले सरपंच रामेश्वर बोडारे यांच्या विरोधात ग्रामपंचायत सदस्यांनी चार नोव्हेंबर रोजी अविश्वास ठराव आणला होता. सात सदस्य असलेल्या वंजारवाडी ग्रामपंचायतमध्ये सरपंच रामेश्वर बोडारे यांच्या विरोधात सहा सदस्यांनी मतदान केले तर एक सदस्य गैरहजर होते. यावेळी अविश्वास ठराव हा पारित झाला होता, परंतु रामेश्वर बोडारे हे जनतेतून निवडून आले होते म्हणून पुन्हा जनतेतून गुप्त मतदान घ्यावे लागणार होते. त्यानुसार जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार एकोणावीस नोव्हेंबर रोजी विशेष ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी गुप्त मतदान घेण्यात आले. सहाशे बत्तीस मतदानपैकी पाचशे एकोणसाठ मतदान झाले, त्यापैकी अवैध मतदान हे पंचवीस झाले तर अविश्वास ठरावाच्या बाजूने एकशे चौऱ्याहत्तर मतदान झाले. अविश्वास ठरावाच्या विरोधात तीनशे साठ मतदान झाले. त्यामुळे या अविश्वास ठराव निवडणूक प्रक्रियेत सरपंचाच्या बाजूने एकशे शहाऐंशी मतदान जास्त पडले. त्यामुळे निवडणूक आणि ग्रामसभा अध्यक्ष अधिकारी, गट विकास अधिकारी, पंचायत समिती यांनी हा निकाल घोषित करत अविश्वास ठराव हा नामंजूर करण्यात आला आहे. यावेळी दौलताबाद पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.